पशुपालक मित्रांनो, पशुधन परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपल्या गाईची प्रसूती झालेली असेल तर आपण तिची जी काळजी कशी घ्यायची, तर आपण जे आहे तर गाईची प्रसूती झाल्यानंतर जी घाण पडत असते तर ती घाण आपण दिवसातून 2-3 वेळेस जे आहे तर तिचा जो पाठीमागचा भाग आहे तर तो आपण स्वच्छ धुवून घेतला पाहिजे आणि त्याला जे आहे तर ते खोबऱ्याच्या तेलामध्ये कापूर मिक्स करून तो सुद्धा आपण त्याला लावू शकतो किंवा मग हिमॅक्स मलमसुद्धा लावू शकतो, जेणेकरून माशी जर नाही बसली तर कीड पडत नाही.
अरे मागून नसती पडत तिचे हे राहतं ना नाळ, तिथं पडत असती ती. गाईला का गाईला ते धुत राहायचं दोन दोन वेळेस दिवसातून आणि खोबऱ्याचं तेल आणि कापूर लावत राहायचं तिथं.
आणि जर आपण हे काळजी जर नाही घेतली, त्याची स्वच्छता जर नाही ठेवली तर एखाद्या वेळेस त्यावर माशी बसून कीड पडण्याचे चान्सेस बऱ्यापैकी प्रमाणामध्ये असतात.
दोन टाइम. कापराने काय होतं, माशी बसत नाही. मॅक्स म्हणलं चांगलं आहे. मॅक्स हा चालतंय म्हणा.
त्यामुळे आपण जे तर प्रसूती झाल्यानंतर दिवसातून 2 ते 3 वेळेस आपण जे तर गाईला जे तर धुवून काढलं पाहिजे आणि खोबऱ्याचं तेल आणि कापूर जे आहे तर ते व्यवस्थित लावला पाहिजे, जेणेकरून माशी बसणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे.
धुवून घ्यायचं त्याला दोनदा तीनदा दिवसातून एक दोन वेळेस. धुवून घ्यायचं.
आणि वासराला प्रसूती झाल्याबरोबर साधारण अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्याच्या वजनाच्या 10% दुधापैकी 25% दूध हे आपण त्याला दिलं पाहिजे, जेणेकरून त्याची रोगप्रतिकारशक्ती ही टिकून राहील. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका.
मागच्या झोपेला किती दिलं होतं?
धन्यवाद.